ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
ना आणलं जाणीव आले परत आतमध्ये.
आणि ना आरडी तेवढं असतं.
माजी नगरसेवकांचा मान ग्रुप सातारा या ग्रुपतर्फे आमचे सहकारी मित्र अमोलजी मोहिते हे आज महाराष्ट्रामध्ये एक नंबरच्या मताधिक्याने नगराध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीतर्फे निवडून आले. त्यांचा सत्कार आमच्या ग्रुपतर्फे आत्ता इथं केलेला आहे. अमोल नगराध्यक्ष झाले म्हणजे आमच्या सगळ्यातले नगराध्यक्ष झाल्याची जाणीव आम्हाला सगळ्यांना आहे. त्यासाठी आम्ही इथे सत्कार करायला आलो आहे. त्यांना पुढच्या भावी वाटचालीस खूप शुभेच्छा आणि त्यांच्याकडून साताराचा भरभरून विकास व्हावा ही अपेक्षा. धन्यवाद.
सर्व हे माझे मित्र आहेत, आम्ही सगळ्यांनी एकत्र काम केले गेले 15 वर्षापासून आणि पार्टीचं सुद्धा आम्ही एकत्र काम करत आलेलो आहे. आणि हा यांनी सगळ्यांनी हा जो विश्वास टाकलाय माझ्यावर, एवढं भरघोस मतं देऊन दोन्ही महाराजांनी जे तिकीट दिलं आणि भाजपच्या माध्यमातून आम्ही इलेक्शन लढवलं, त्यावेळेस ही सगळी मंडळी माझ्याबरोबर होती, आत्तापर्यंत. आणि यांनी ज्या अपेक्षा व्यक्त केल्या, ज्या शहरासाठी आपल्याला जे काम करायचंय, तर ही सगळी आम्ही बरोबर असू आणि एकत्र चांगलं काम करून दाखवू.
छान, मस्त.
इलेक्शन लागल्यापासून एवढं.